95%च्या पुढे 2.75 लाख मुलं आहेत हो. आणि मग मला 89% म्हणून मी जेईचा क्लास लावला. अरे पण 95च्या पुढचे जर तुझ्या इतके आहेत, are you in the race? Cut off काय हा शब्दच चुकीचा आहे. तर तुझी रँक काय? 41 ते 62 एकाच मार्काचे असू शकतात ना, आणि 41 ते 62 एकाच मार्काचे असतील तर ते त्या कट ऑफवर अडकून पडतात. जगाच्या पाठीवर कुठेही जा तुम्ही, मेडिकल तुम्हाला विकत घेता येतं. इंजिनिअरिंग विकत घेतलं तर तुम्ही अडकता, नापास होता आणि फ्रस्ट्रेट होऊन बाहेर पडता. आपला मुलगा पहिल्या तीनात पहिलीपासून दहावीपर्यंत नसेल तर या रस्त्याला लागू नका. बोलत नाही, पण मेडिकलमध्ये पास कसं केलं जातं हे कुठलाही डॉक्टर तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं आणि मोकळं ढाकळं सांगेल.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या करिअर नामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण दरवर्षी साधारणतः या कालावधीमध्ये त्या त्या वर्षीच्या करिअरच्या गोष्टींबद्दल बोलतो, वेगवेगळ्या ट्रेंड्सबद्दल बोलतो, काय घडतंय, काय घडू पाहतंय या सगळ्या विषयी बोलतो. आणि आज पुन्हा एकदा या सगळ्या सिरीजची सुरुवात करण्यासाठी माझ्याबरोबर आहेत ज्येष्ठ career counsellor Dr. Shreeram Geet sir. Sir, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा.
नमस्ते.
सरांचे आधीचे एपिसोड्स कदाचित तुम्ही बघितले असतील, नसतील तर त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आम्ही वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या करिअरच्या विषयांवरती बोललेलो आहोत, पण आजचा विषय साधारणतः कॉन्टेम्पररी 2024मध्ये काय घडतंय, वेगवेगळ्या परीक्षा, त्यातले घोटाळे, AI, non technical लोकांचं काय होणार, असे वेगवेगळे मुद्दे आहेत ते मला सरांशी बोलायचे आहेत. सर, आपण सुरुवात नीटपासून करू. 2 वर्षापूर्वी साधारणतः आपण साधारण 1.5-2 वर्षापूर्वी बोललो होतो वैद्यकीय शिक्षणाचं नग्न सत्य म्हणून, आणि तो व्हिडिओ खूप लोकांनी बघितला होता. आज पुन्हा एकदा नीटच्या परीक्षेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घोळ समोर येतात आणि त्याच्यामुळं एकूणातच या सगळ्या परीक्षांवरचा, एंट्रन्स एक्झामवरचा विश्वास समाजाचा उडताना दिसतोय. तुमचं काय निरीक्षण आहे?
परीक्षांच्या संदर्भात राजकीयकरण प्रचंड झालं आहे. माझी कॉमेंट थोडी वेगळ्या अंगाने जाते. मेडिकलच्या जागा किती, बसणारी मुलं किती, त्याच्यासाठीची स्पर्धा किती, हे जर सगळे आकडे नीट समजून जर आपण घेतले तर याच्या सगळ्याच्या संदर्भात पैसा हा प्रचंड प्रमाणात ओतला जाणार आहे, ओतला जात होता. आणि या सगळ्या प्रकरणात नवीन काही घडत नाही आहे. आता नवीन काही घडत नाही आहे म्हटल्यानंतर नीट आली, नीटच्या आधी काय होतं? AIPMT होती. AIPMTच्या आधी काय होतं? स्टेटकडे होतं. त्याच्या आधी काय होतं? 12वीच्या मार्कावर ॲडमिशन. हे सगळं जरी झालं तरीसुद्धा भारतातल्या एकंदरीत मेडिकलच्या जागांच्या संदर्भात काही आकडे बदललेत का? फार नाही बदलले. म्हणजे 19 सालापर्यंत 70,000 जागा होत्या, आज 1,07,000 जागा आहेत.
या सगळ्याच्या संदर्भात मी एक जरा गमतीची गोष्ट सांगतो. गेल्या 3 महिन्यात घडलेली, म्हणजे 5 मेला नीट झाली.
हो.
नीट झाल्यानंतर निकाल लागला. निकाल लागल्यानंतर रिपीट करू का, पुन्हा बसू का? आमच्या मुलांनी खूप अभ्यास केला होता, पुरेशा मार्क मिळाले नाहीत, नाही तो गोंधळ झाला म्हणून मिळाले नाहीत का काय, वगैरे वगैरे. मी प्रत्येकाला पालकांना एकच प्रश्न विचारत होता, आपण काय करता? मी अमक्या अमक्या कंपनीत अशा अशा पोस्टला आहे की अमक्या अमक्या कंपनीत हे असं असं इतकं सिनियर पोस्टचं काम करतो, कौतुकाने ते सांगत. महाराष्ट्रातले एकंदरीत जागा माहिती आहेत का हो तुम्हाला? तुमचा मुलगा 10वीपासून तयार करतोय, तुम्ही 6 लाख रुपये ज्या प्रॉडक्टवर घातलेले आहेत, एकूण जागा उपलब्ध माहिती आहेत का? दुर्दैवाने मला बरोबर उत्तर देणारा एकही पालक भेटला नाही.
बर.
इथेच सगळा गोंधळ सुरू होतो. म्हणजे ज्याला एक ॲबस्ट्रॅक्ट टार्गेट ठेवायचं आणि ते मिळालं नाही की त्याच्याबद्दलच्या सगळ्या सिस्टीमला दोष द्यायचा, संकल्पनेला दोष द्यायचा, असा गोंधळ चालला आहे. मग त्याचं आता संसदेत पॉलिटिसायझेशन मॅक्झिमम आहे. नीटचे जेवढे मोर्चे निघाले, एकाही मोर्चात नीटशी संबंधित असलेला एकही चेहरा दिसत नाही. हा आणखीन एक त्याच्यातला पुढचा एक भाग. आता थेट जर तुमच्या प्रश्नाकडे यायचं झालं तर मुद्दा असा आहे की जागा कमी आहेत, त्या वाढत नाहीत तोपर्यंत हे सगळं चालू राहणार. म्हणजे 1 कोटी रुपये मी आधीच दिले तर माझ्या मुलाला चांगले मार्क मिळून सरकारी कॉलेज मिळणार असेल तर तो रेसमधनं पुढे जाणार आहे. आणि मग असे द्यायला 1 कोटी द्यायला अनेक लोक भारतात तयार आहेत, एजंट्स तयार आहेत, पालक तयार आहेत, बाकीचे सगळे तयार आहेत. आणि जे CBIच्या धाडीतनं लक्षात येत आहे ते असं लक्षात येतं की 25 लाखाला पेपर विकत घेतला, 40 लाखाला पेपर विकत घेतला, अमक्या सेंटरच्या प्रमुखांनी तो पेपर घेतला वगैरे वगैरे. तेव्हा हा भ्रष्टाचार कोणत्याही सिस्टीममधनं थांबेल असं मला वाटत नाही. थांबवायचं असेल तर त्याच्याकरताची संपूर्ण पॅटर्न बदलावा लागेल. त्या पॅटर्नकडे नंतर वाटलं तर मी विस्ताराने बोलतो. तेव्हा नीटचा गोंधळ झाला म्हणण्यापेक्षा नीटचा बोजवारा सगळ्यांनी उडवला असा मी शब्द वापरेन. आणि हा बोजवारा उडवताना पुन्हा नेमक्या आकड्यातनं जायचं झालं तर ज्या 7 सेंटरला गोंधळ झाला तिथली संख्या किती आहे? 1563. 1563ना 2 ऑप्शन्स दिलेले होते, रिपीट परीक्षेला बसा, नाही तर आहेत ते मार्क ॲक्सेप्ट करा. रिपीट परीक्षेला फक्त मोजकी मंडळी बसली, निम्मीसुद्धा बसली नाहीत. याचा अर्थ काय झाला? त्यांना ॲक्सेप्टेड होतं. बरं, गोंधळ कुठेशीक झाला आहे? 690 ते 720च्या दरम्यान झाला आहे. आणि 690 ते 720च्या दरम्यानचा आकडा जर ऑल इंडियाचा काढला तर तो 15,000 सुद्धा नाही हो. म्हणजे गोंधळ चाललाय का, कोण ओरडतंय, कशा करता ओरडतंय, त्याची निष्पत्ती काय आणि टार्गेट्स काय, याचा सगळ्याचा विचार केला तर एक मराठीत साधा शब्द आहे किंवा हिंदीमध्येही तो वापरला, तो हल्ला गुल्ला चाललाय. तो हल्ला गुल्ला सोडून द्यायचा आणि नीट कोणत्याही पद्धतीत घेतले तरी हे चालणारच. त्याच्यावरची काही सोल्युशन्स आहेत. 7 दिवस त्यांनी काही नवीन सूचना मागवलेल्या आहेत. त्या सूचनातनं काय होतं आहे काय नाही ते बघायचं. पण नॅशनल मेडिकल काउन्सिलमध्ये जी माणसं बसलेली आहेत त्यांना त्या सूचना मान्य होतील का, याच्यात काही पॅटर्नमध्ये बदल होईल असं मला तरी काही येत्या नजीकच्या भविष्यकाळात वाटत नाही.
सर, नीट ही एक केस झाली. नीट, IIT JEE, MPSC आणि त्या तत्सम प्रत्येक राज्याच्या परीक्षा, UPSC, सर्व ठिकाणी एक पॅटर्न दिसतो की 3 तासात किंवा 6 तासात तुम्ही जे काही परफॉर्म कराल त्याच्यावर तुमचं सगळं आयुष्य ठरेल. मग तुम्ही त्यासाठी रिपीट द्या, त्यासाठी पुन्हा एक वर्ष गॅप घ्या किंवा मग असे मार्ग काही जण अवलंबतात. दुसरी गोष्ट, या सगळीकडं स्कॅर्सिटी ऑफ सीट्स किंवा स्कॅर्सिटी ऑफ विनिंग ॲबिलिटी किंवा विनिंग स्कोप दिसतो. ही देश म्हणूनच ओव्हरऑल सर्वत्रिक वापरली जाणारी जी पद्धत आहे ही तुम्हाला मान्य आहे का? आणि ही बदलायची असेल तर मग मुळात बदलता येईल का आणि मग काय सोल्युशन आहे?
सोल्युशन इतकं सोपं नाही आहे. त्यातल्या त्यात फुल प्रूफ 3 परीक्षा आहेत, JEE, JEE advance आणि दुसरी गोष्ट UPSC. UPSCच्या संदर्भात साशंकता आत्तापर्यंत फारशी कोणी व्यक्त केल्याचं माझ्या आठवणीत नाही, जवळजवळ गेल्या 30 वर्षात. हे लक्षात घेतलं तर त्याचे जो पॅटर्न आहे, CSAT complete करायची म्हणजे एलिजिबिलिटी म्हणूनच प्रिलिममधल्या मार्कानुसार तुम्ही मेन्सला जाता, त्याचा रेशो ठरलेला आहे, मेन्समधला इंटरव्ह्यूचा रेशो ठरलेला आहे, इंटरव्ह्यूचा पॅटर्न ठरलेला आहे. कोणताही इंटरव्ह्यू पहिल्या 5 मिनिटात कॅन्डिडेट मी यशस्वी झाला असं ठरवू शकत नाही. अनेकांच्या मुलाखती मी वाचलेल्या आहेत, अनेक अधिकाऱ्यांना मी भेटलेलो आहे. सामान्यपणे 40-45 मिनटं झाली तरीसुद्धा त्याच्यातनं मार्क किती मिळतील, काय होईल याच्याबद्दल अनसर्टन्टी असते. आणि मुलाखतीचे मार्क कमी पडले म्हणून रिजेक्ट झालो याच्यापेक्षा अनेक कॅन्डिडेट जिद्दीने पुन्हा माझी लेवल वाढवण्याकरता, म्हणजे मला रेव्हेन्यू मिळालं तर मला IASच व्हायचं आहे, तर रेव्हेन्यूचं माझं ट्रेनिंग चालू असताना मी IASची तयारी करतो आणि IASला बसतो. This is real test of the exam.
या पद्धतीत दुसरा पॅटर्न जेईचा. जेईसाठी पुण्यातनं 2 वर्षापूर्वी सामान्यपणे 14,000 मुलांनी तयारीला सुरुवात केली. 14,000. आता गुणिले 4 लाख का 6 लाख ते सोडून द्यायचं, टायअप नावाचे भानगड. तर सुरुवात केल्यावर टोटल आकडा जेई ॲडव्हान्सला बसलेला पुण्यातला किती आहे? Not more than 1000. इथे कोणाचीच तक्रार नाही आहे. दुसरा भाग, एलिजिबल झालेल्यांचा टक्केवारी काय? टक्केवारी हार्डली 27%. म्हणजे 300 मार्काच्या परीक्षेत 90 पडले तरीसुद्धा तो एलिजिबल झाला ॲडव्हान्सला. आणि मग ॲडव्हान्सला एलिजिबल झाल्यानंतर ॲडव्हान्समधल्या सगळ्या स्ट्रक्चरमधनं पहिल्या 8,000त आला तर तो ओपन कॅटेगरीतनं IIT परीक्षा लाईनीत जातो. आणि सगळीच्या सगळे 22 IITचे आकडे जरी धरले तर ते 18,675ला संपतात. त्याच्यानंतर सुरू होते NIT आणि त्याच्यानंतर संपते ती IIIT. 40,000ला फक्त लिस्ट लागते आणि सगळे आकडे संपतात. आत्ता आपण बोलतोय त्यावेळेला जोसाचं काउन्सिलिंग चाललेलं आहे आणि इथे महाराष्ट्राचं इंजिनिअरिंगचं, नीटचं कशाचाच काही पत्ता नाही आहे. त्यांचं इतकं टाईमटेबल फिक्स आहे की जेई ॲडव्हान्सचा निकाल लागला, 8व्या दिवशी फॉर्म भरायला सुरुवात होते, काउन्सिलिंगला सुरुवात होते, पटापटा जागा भरतात, कॉलेज सुरूसुद्धा होऊन जातं. या 2 परीक्षा झाल्या आहेत. तिसरी अशीच एक परीक्षा आहे जी उत्तम स्वरूपाची आहे, त्याच्याबद्दल अजिबात तक्रार कधीही ऐकू येत नाही, ती म्हणजे क्लॅटची. 22 एकंदरीत नॅशनल लॉ स्कूल्स आहेत. या सगळ्या परीक्षांच्या संदर्भात कधीही आत्तापर्यंत इन्सेप्शनपासून कटकट मला आढळलेली नाही. आता महत्त्वाची गोष्ट काय, क्लॅटला सिलेबस आहे का? लिमिटेड आहे. मुख्य काय आहे, लॉजिक आहे, लीगल सेन्स आहे आणि व्हर्बल ॲबिलिटी आहे आणि थोडंफार GK आहे. याच्या उलटं एवढंच सिलेबस, मग नीटचं यावेळेला 24% सिलेबस कमी केलं, वाढवलं, 11वीवर इतकं दिलं. हा जो पॅटर्न आहे त्याच्यातनं हा सगळा गोंधळ सुरू होतो. आणि मला नीटच्या संदर्भात काय किंवा जेईच्या संदर्भात काय, पालकांना एक खरंच मनापासून सांगायची विनंती अशी आहे, जी मी माझ्या लेखात सुद्धा लिहितो, बोलताना सांगतो, मागच्या काही व्हिडिओजमध्येही आलेलं आहे की आपला मुलगा पहिल्या तीनात पहिलीपासून 10वीपर्यंत नसेल तर या रस्त्याला लागू नका. फ्रस्ट्रेशनच येणार आहे, कारण उपलब्ध जागाच इतक्या कमी आहेत की IITचा क्लास लावल्यापेक्षा तू क्लास लावला IITला नाही पोचलास, नीटचा क्लास लावला पण मग प्रायव्हेटमधनं तू जाऊ शकतोस, प्रायव्हेटमध्ये 1.5 कोटी दिल्यानंतर तुला जाता येतं, पण 1.5 कोटी नसतील तर करायचं काय? तर टोटल नंबर ऑफ सीट्स इतक्या कमी असल्यामुळे महाराष्ट्राच्या संपूर्णपणे 6,000 सीट्समध्ये MBBS संपतं.
समजा मुलांना परदेशी पाठवलं, 35,000 मुलं आपली आज 6 देशात शिकतायत. युक्रेनवरचा व्हिडिओ आपण ज्या वेळेला केला त्यावेळेला तो 35,000चा आकडा वाढलेलाच आहे, कमी नाही झालेला. पण या सगळ्याच्या संदर्भात पुन्हा आकडा कितीला थांबतो? 41,000ला. तेव्हा सरकारी कॉलेजमध्ये जायचं आहे का? आपल्याकरता 1861 जागा उपलब्ध आहेत महाराष्ट्रात. दुसरा आकडा, मला NTS मिळाली आहे का? मला MTS मिळाली आहे का? मी सगळ्या परीक्षा बाकीच्या ज्या असतात त्या दिल्या आहेत का? ऑलिम्पियाडलाही मी सिलेक्ट झालो आहे का? मिळवलं का सोडून द्या, पण या रेसमध्ये मी होतो आणि स्कूलिंगच्या संदर्भात मी जरा मागे होतो, तरी प्रयत्न करा. पण 70% पडले लावू क्लास, 90% पडले लावू क्लास, असं करू नका. शेवटचा एक महत्त्वाचा आकडा सांगतो जो खरोखर माहिती नसतो, माहिती करून घेण्याची इच्छा नसते. यंदाच्या वर्षी 3 बोर्डाची मुलं पास झाली, CBSE, state board आणि त्याच वेळेला ICSE. ICSEचा चंक छोटा, CBSEचा खूप मोठा, महाराष्ट्रापुरता बघायला गेलं तर त्या मानाने कमी, आणि स्टेट बोर्डाचा 95%च्या पुढे 2.75 लाख मुलं आहेत हो तिन्ही बोर्डाची मिळून.
बापरे.
हाही आकडा कोणाला माहीत नाही. आणि मग मला 89% म्हणून मी जेईचा क्लास लावला, 92% म्हणून मी नीटचा क्लास लावला. अरे पण 95च्या पुढचे जर तुझ्या इतके आहेत त्याच्यातले are you in the race? नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि मग नसेल तर त्या मुलावर सायकॉलॉजिकली तुम्ही आघातच करताय ना, तुमचं फ्रस्ट्रेशन त्या मुलाच्या ह्याच्यात येत आहे. आणि दुसरा भाग असा आहे, मग पैशाने करिअर विकत घ्यायची असेल तर मेडिकलची घेता येते, ती कायमच घेता येते. जगाच्या पाठीवर कुठेही जा तुम्ही, मेडिकल तुम्हाला विकत घेता येतं. इंजिनिअरिंग विकत घेतलं तर तुम्ही अडकता, नापास होता आणि फ्रस्ट्रेट होऊन बाहेर पडता. तसं मेडिकलचं होत नाही. चिकाटीने, सवडी सवडीने, तीन तीनदा परीक्षा देऊन तुम्ही बाहेर पडता. आणि बोलत नाही, पण मेडिकलमध्ये पास कसं केलं जातं हे कुठलाही डॉक्टर तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं आणि मोकळं डाकळं सांगेल. मी आत्ता कॅमेरावर असल्यामुळे मी त्याच्याबद्दल बोलत नाही.
नाही, हे फार धक्कादायक आहे की 95%च्या वरती 2.75 लाख मुलं आहेत महाराष्ट्रात.
ऑफिशियल आकडा आहे महाराष्ट्रात तिन्ही बोर्डाची एकत्रित.
बापरे. आणि आपण असं म्हणतो की सरकारी इंजिनिअरिंग कॉलेजेसची जागा 1861 आहे.
सरकारी मेडिकल कॉलेज 1861,
मेडिकल कॉलेजची जागा 1861 आहे आणि काय सगळ्या मिळून 6-7 हजार जागा आहेत. असं आपण पकडलं की या 3 लाखातल्या निम्म्यांना किंवा 30% लोकांना जरी मेडिकलला जायचं असेल तरी लाखभर मुलं होतात आणि त्यांना अवेलेबल जागा 5 ते 6 हजार आहेत.
6,000 आणि त्या 6,000तले 1861 सरकारी, कारण खाजगी कॉलेजांची संख्या जास्त आहे सरकारी कॉलेजपेक्षा. आत्ता परवाच 3 दिवसापूर्वी असेंब्लीमध्ये डिक्लेअर केलं आहे की 18 नवीन कॉलेजे येणार आहेत. त्या कॉलेजांचे गावं ठरलेली आहेत, त्याची यादी ठरलेली आहे आणि सामान्यपणे 100 सीटचं एक कॉलेज. तर अजून किती होतील? 1800च होतील.
1800.
म्हणजे आकडा 3800ला सुद्धा पोचत नाही आहे पुन्हा.
नाही, मग प्रश्न,
म्हणजे याच्यावरची सोल्युशन्स हे वेगळ्या पद्धतीत जायला लागतील.
हा माझा प्रश्न असा आहे की ॲब्सल्यूट नंबर, मी समजा 10वी पास झालो आणि त्यावेळी मला 96, 97, 98% पडले, तर स्वाभाविकपणे माझा असा दृढ समज होईल की मी हुशार आहे आणि मग मी IIT आणि मेडिकल किंवा UPSC हे तीन जे आपल्याकडं क्रीम ऑफ the cream म्हणलं जातं त्यांच्या पाठीमागं लागायचं. कॉम्पिटेटिव्ह कम्पॅरिझनमध्ये मात्र मग मी 2 लाखावा पण असेल, पण ॲब्सल्यूटमध्ये मात्र मला वाटतं ना की मी 96, 97, 98. बरं, माझ्या पाठीमागची पिढी म्हणजे आमच्या वेळेला तर 100% पडायचेच नाहीत, त्याला 10-15 वर्ष झाली, मला 10वी होऊन 15 वर्ष झाली. माझ्या आईवडिलांच्या वेळेला तर 80%तच, म्हणजे त्यांचा जो कोण बोर्ड टॉपर होता आणि संस्कृतमध्ये 99 पडले की तो शिष्यवृत्ती मिळवायचा.
माझ्या वेळेला 78% बोर्डाचा पहिला होता.
हा, म्हणजे साधारण 60 वर्षामध्ये एवढा फरक झाला.
78% आता 105% जाऊन पोचलाय.
एक्झॅक्टली. तर मग ह्या सगळ्यांनी करायचे काय? मला व्यक्ती म्हणून ॲब्सल्यूटमध्ये मी वाटतं ना मी हुशार आहे आणि मग मी या स्पर्धांच्या पाठीमागे लागलो तर कुठं चुकलं?
याचं उत्तर मी पुन्हा वेगळं देतो. नीटचा निकाल लागल्यानंतर माझ्याकडे वेगवेगळे मार्क घेऊन लोकांचे फोन येत होते. 641 हे कट ऑफ काय, 702 आहे, मुंबईतलं कॉलेज मिळेल का, 712 बीजे मेडिकलला ॲडमिशन मिळेल का? या सगळ्यांना मी एकच प्रश्न विचारत होतो आणि त्याचं उत्तर देणारा फक्त एकच जण भेटला. ऑल इंडिया रँक काय? तुमचा जो ॲब्सोल्यूट नंबर आहे त्याच्याकडे मी येतो. म्हणजे कट ऑफ काय हा शब्दच चुकीचा आहे, तर तुझी रँक काय? म्हणजे रांगेमध्ये, देवळाच्या रांगेत किंवा सिनेमाच्या रांगेत आपण उभे असलो तिकीट घ्यायला किंवा प्रसाद घ्यायला, 40 जणांना प्रसाद मिळणारे म्हटल्यावर 41 ते 62 एकाच मार्काचे असू शकतात ना, आणि 41 ते 62 एकाच मार्काचे असतील तर ते त्या कट ऑफवर अडकून पडतात. त्याच्याऐवजी ऑल इंडिया रँक काय, तर मग त्या ऑल इंडिया रँकमध्ये अगदी IITच्या भाषेत नुकतं झालेलं जर बोलायचं झालं तर कॉम्प्युटर सायन्सची मेजर 8 IITत ॲडमिशन पाहिजे असेल तर यंदाचे 372ला संपले.
हो.
मग 372ला संपली तर मला 500वा मी आहे, तर तुला इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्सच घ्यावं लागेल, कॉम्प्युटर सायन्स नाही मिळणार. तसं ते नीटच्या संदर्भातला ॲब्सोल्यूट नंबर हा दहावीच्या मार्कावर ठरवता येत नाही. आणि दहावीच्या मार्काच्या संदर्भात मी जो वेगळा आकडा सांगितला ॲब्सोल्यूट नंबर म्हणून, तो तुम्ही काउंट करा की पहिलीपासून दहावीपर्यंत पहिल्या तीनाच्या खाली आठही तुकड्यात माझा मुलगा कधी गेला नाही. म्हणजे शाळेतला हा टॉपर म्हणूनच प्रत्येक शिक्षक त्याच्याकडे बघतो.
म्हणजे शाळेतले पहिल्या 3 फार फार तर 5 टॉपरनी या सगळ्याचा विचार करावा.
याचा विचार म्हणजे IITचा क्लास कोणी लावावा? IITत जाण्याकरता लावायचा असेल तर याने लावावा, सरकारी मेडिकल कॉलेजमध्ये जायचं असेल तर याने लावावा, नाही तर हा रस्ता आपला नाही. आणि याच्यापेक्षा अजून ज्या दोन कठीण परीक्षा आहेत त्यातली पहिली आहे NID आणि NIFT आणि दुसरी आहे क्लॅट.
हो.
या मी अनेकदा असं दहावीची पालक म्हणतात ना, आम्हाला नॅशनल लॉ स्कूलला जायचं आहे. मी सगळ्यांना एकच वाक्य सांगतो, और तिथे गेलेला, पोचलेला आणि शिकणारा मुलगा तर पहिल्यांदा तुम्ही शोधा ना. तो जर तुम्हाला सापडत नसेल तर ती रेअरिटी आहे हे तुमच्या लक्षात येईल. आणि ती जर रेअरिटी असेल तर मग त्या रस्त्याला किती आपण प्रयत्न करायचे. म्हणजे मला पॅरिस ऑलिम्पिकला जायचं आहे आणि मी आत्ता तयारी सुरू करतो, समथिंग क्रुशियली रॉंग.
हां, खरंय.
किंवा विम्बल्डन आता सुरू होते, मला वाईल्ड कार्ड मिळणार आहे का काय, मी जरा लंडनला जाऊन येतो, असं ते होतं.
<laughs>
आणि असं होऊ नये याच्याकरता या दोन्हीची तयारी किती वर्ष करतात? 16 वर्ष.
माझा अजून एक फंडामेंटल प्रश्न असा आहे की एका कुठल्या तरी दिवशी जो तुम्ही परफॉर्म करता 3 किंवा 6 तासात, त्या दिवशी ताप आलेला असू शकतो, त्या दिवशी वेळेवर पोहोचलेला असू शकतो. आता मी बघितलं की एक उशिरा पोहोचली 10 मिनिटं म्हणून पालकाला मूर्छा आली त्या व्यक्तीच्या की अरे काय आपलं करिअर बर्बाद झालं. तर असं एका दिवसाच्या परफॉर्मन्सवरती एखाद्या मुला किंवा मुलीचं भविष्य ठरवणं हेच मुळात अनसायंटिफिक नाही आहे का?
साऊथ आफ्रिका इंडिया मॅच किती तास झाले? प्रत्येक बॉल प्रत्येक भारतीय रिकॉल करतोय ना.
हो.
मग ते सूर्यकुमारचा कॅच सुटला असता तर काय झालं असतं?
हो.
अमक्याचं अमकं झालं असतं तर काय झालं असतं?
हो.
7 वेळेला फेल गेलेला विराट 76 केले नसतं तर आपलं काय झालं असतं?
हो.
पुन्हा तुमचाच प्रश्न तिथे सुरू होतो. 3 तासात तब्बल 4 वर्षाचं सगळं पीकला लागलं. आणि आयुष्य तसंच आहे ना, त्याला काय करणार? तुम्हाला जर त्या पोझिशनला जायचं असेल तर ते करावंच लागेल.
उदाहरणार्थ ॲस्ट्रॉनट म्हणून भारतातर्फे कोण जाणार? मोदींनी 3 माणसांच्यापैकी नावं प्रॉबेबल म्हणून 2, एकाचं नाव डिक्लेअर केलं.
हो.
त्यांची तयारी किती वर्ष चालली, कशा पद्धतीत चालली आहे आणि कोण जाणार आहे याची त्यांना शेवटपर्यंत, शेवटच्या मिनिटापर्यंत पत्ता नाही आहे. तेव्हा कटथ्रोट नावाचा जो प्रकार असतो तो प्रत्येक ठिकाणी आहेच आहे ना. इलेक्शनमध्ये तेच झालं ना. इलेक्शनमध्ये काही इलेक्शनमध्ये रिकाउंटिंग झालं मुंबईचं वगैरे, तर मग तिथे तुम्ही त्याच दिवशीचा निकाल, तर तोच निकाल, ती वेळ, तो ताप.
हो.
आणि नीटच्या संदर्भात, जेईच्या संदर्भात एक चान्स तुम्हाला मिळतो. UPSCला तर खूप मिळतात, 6 मिळतात, क्लॅटलाही मिळतात. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की नीट परीक्षा सोडली तर बाकी प्रत्येक परीक्षेला तुमची मॅच्युरिटी लेव्हल बदलत जाते. आणि मॅच्युरिटी लेव्हल जर बदलत गेली तर त्या पद्धतीत तुम्ही प्रयत्न करू शकता. म्हणजे BE बाहेरनं केलं, गेटच्या परीक्षेतनं तुम्ही IITला पोचलात, बिघडणार नाही आहे की फारसं. UPSCला तुम्ही पहिल्यांदा कुठेतरी एखाद्या ॲव्हरेज पोचलात, क्लास 2ला पोचलात, पुन्हा बसलात, 26व्या वर्षी पोचला, फार फार तर चीफ सेक्रेटरी नाही होणार एवढंच नक्की होईल ना. म्हणजे आज ज्या मिसेस सौनिक झाल्या आहेत, she was actually senior to Manoj Saunik. 2 वेळेला डावलल्या गेल्या पण बनल्या. अशा पद्धतीत आज घटकेला इतर प्रत्येक ठिकाणी शक्यता आहे, नीटमध्ये ती शक्यता खूप कमी आहे. आणि पुन्हा पुन्हा रिपीट करू, पुन्हा पुन्हा देऊ, पुन्हा पुन्हा प्रयत्न करू, are you in the race or not, that you have to define it. आज घटकेला मेकॅनिकल इंजिनियरला जर 12 ते 18 हजार पगार असेल आणि IT वाल्याला जर 8 लाख पगार असेल तर त्या दोघांना एक आम्ही बॅचमेट आहोत, ही डिस्क्रिपन्सी का? पण ही डिस्क्रिपन्सी आहे.